सांगली जिल्हा पुन्हा हादरला, भरदिवसा गोळीबार. वाळवा तालुक्यातील येडेनिपाणी फाटा येथे गोळीबार, एक जण गंभीर जखमी. सांगलीच्या पुणे बेंगलोर हायवे नजीकच्या येडेनिपाणी फाटा येथे गोळीबाराची घटना घडली आहे. या गोळीबारात एक जण गंभीर जखमी झाला असून गोळीबार करण्यामागचे कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. गोळीबार झालेल्या व्यक्तीला उपचारासाठी ईश्वरपूरला हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलंय. गोळीबार झालेल्या ठिकाणी कुरळप पोलीस आणि ईश्वरपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी दाखल झाले असून या गोळीबाराच्या मागचा तपास सुरू केला आहे.
कुरळप पोलीस स्टेशन अंतर्गत दाखल गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे वीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, बी एन एस कलम एकशे नऊ एक व आर्म्स ॲक्टचे कलम तीन सत्तावीस याप्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. त्यामध्ये आरोपी व फिर्या आरोपी व जखमी हे मोटरसायकलवरून दुपारी येडेनिपाणी फाटा येथे एकत्र आले होते. त्यानंतर अचानक आरोपी शिवाजी गणपती जाधव यांनी जे जखमी आहेत अर्जुन शंकर थोरात यांच्यावर अचानक गोळीबार केला व त्यांना जखमी केले. त्यानंतर आरोपी हे घटनास्थळावरून फरार झाले होते. जखमींना तात्काळ रुग्णालयामध्ये दाखल केले. आता जखमींची प्रकृती स्थिर आहे आणि आरोपी ग- शिवाजी गणपती जाधव यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. पुढील तपास कुरळप पोलीस स्टेशनचे इन्चार्ज ए पी I Vikram Patil हे करत आहेत.